नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी बुलढाणामधून आहे. शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री जिल्हा बुलढाणा चिखली तालुक्यातील गजानन नगर इथे रहिवासी असलेल्या गजानन नवले यांच्या घरी जबरी चोरीचा प्रकार घडला. यामध्ये दरोडेखोरांनी नवले दाम्पत्यांना जबर मारहाण करून जखमी केले. तसेच नवले यांच्या कानातील एक तोळ्याचे कर्णफुले दरोडेखोरांनी कान तोडून हिसकावून घेतली. गजानन नवले यांच्या शेजारी राहणारे त्यांचे बंधू यांना चोरीची कुणकुण लागताच त्यांनी आरडाओरड केला. त्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन चोरटे पसार झाले. जखमी नवले दाम्पत्यांना त्यांच्या भावांनी वेळेवर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ऍडमिट केले. त्यामुळे त्यांच्या जीविताचा धोका टळला. चोरीची घटना घडल्यामुळे गावकरी भयभीत झाले. या दरोड्याची खबर त्यांनी चिखली तालुका पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पुढील तपास सदर पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहेत. बुलढाणा प्रतिनिधी अरुणदादा जाधव.
नमस्कार, आपण पाहता माणदेश न्यूज, बुलढाणा जिल्हा, चिखली तालुका. आमच्या चिखली तालुक्यामध्ये शुक्रवारी मध्यरात्री एक जबरी चोरीचा प्रकार घडला. त्यामध्ये ज्यांच्या घरात चोरी झाली त्यांना मारहाण करण्यात आली व लूटपाट करण्यात आली. त्याबद्दल माणदेश न्यूज आपल्याला अधिक माहिती देत आहे. हे बघा मित्रांनो, त्या जबरी चोरीमध्ये आमचे पुंडलिक नगर गजाननगर भागात राहणारे गजूभाऊ नवले आणि आमच्या वहिनी यांना जबर मारहाण झाली. ते बघा, त्यांच्या डोक्याला चोवीस टाके पडलेले आहे आणि त्यांच्या हातामध्ये रॉड टाकलेला आहे.
रॉड
त्यांची परिस्थिती एकदम गंभीर झालेली आहे आणि आमच्या भाऊला पण त्यांनी डोक्यावर रॉड मारलेला आहे आणि थोडं भाऊच्या अंगावर गुंगीचं औषध शिंपडलं होतं, त्यामुळे भाऊ थोडे बेशुद्ध पडले होते.
डोक्यावर डोक्यावर रॉड मारला. करू का स्टार्ट?
हा केला.
मी केशव सीताराम नवले, राहणार गजानन नगर, चिखली. आमच्या इथं शुक्रवारच्या मध्यरात्री साधारणतः दीड ते दोनच्या दरम्यान दोन इसम मागचा दरवाजा तोडून घरामध्ये शिरले आणि मधल्या मधा मधातल्या रूममध्ये आमचे मोठे भाऊ गजानन सीताराम नवले, आमच्या वहिनी सौ अलका गजानन नवले या झोपलेल्या असताना आमच्या भावाच्या डोक्यामध्ये त्यांनी झोपीतच जबरी चोरीच्या उद्देशानं घरात शिरले आणि डोक्यात आमच्या भावाच्या एक रॉड मारला. त्या त्या एका रॉडच्या फटक्यामध्ये ते बेहोश पडले आणि त्या त्यांच्या त्या आवाजानुसार आमच्या वहिनीने जाग आली, तर वहिनीने जोरात आरडाओरडा केला आणि त्यांनी आरडाओरडा केला म्हणून त्या चोरांनी त्यांच्याच डोक्यातसुद्धा एक रॉड हाणला. आणि एवढा आरडाओरडा ऐकून मी बाजूच्या खोलीत झोपलेला होतो. त्यानंतर मी स्वतः तिथं धावून आलो. धावून आलो असता दोन इसम मला मागच्या दरवाजाने पळताना दिसले. त्यांचा मी पाठलाग केला, परंतु आमचे भाऊ आणि आमच्या वहिनी गंभीर अवस्थेत असल्यामुळे मला त्यांचा जास्त दूरवर पाठलाग करता आला नाही. त्यांच्यामुळे मी त्यांना पहिले प्राथमिकता ही दिली की बा यांना दवाखान्यात घेऊन जायचं. तेवढ्या रात्री आम्ही आमचे शेजारचे दत्ता नगरसेवक दत्ता सुतार यांना उठवलं. ते स्वतः धावून आले आणि त्यांनी आम्हाला फार मदत केली. आमच्या ॲटोमध्ये त्यांना आम्ही आपले डॉक्टर शितोळे यांच्या इथं हॉस्पिटलमध्ये हलवलं आणि त्यांचा उपचार घेतला.
आता सध्या ते दोन्ही दोन्ही गंभीर अवस्थेत आहे. त्यांची आता प्रकृती म्हणजे सुधारणा होत आहे होत आहे.
तर मित्रांनो, आपण पहा आपण पाहता माणदेश न्यूज चिखली तालुका. मित्रांनो, आता यामध्ये आमचे पप्पू भाऊ यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी आमच्या गजानन नगर या एरियामध्ये पोलीस प्रोटेक्शन वाढवून आम्हाला सुरक्षिततेची हमी द्यावी. तसेच मित्रांनो, आपण माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.